नव्या भूमीच्या शोधात बाहेर पडलेल्या शोधकांच्या इतिहासात वास्को द गामाचं स्थान महत्वाचं आहे. वास्को-द-गामा हा दक्षिण आफ्रिकेच्या केप ऑफ गुड होपला वळसा घालून भारतात आलेला पहिला युरोपियन माणूस. हा पोर्तुगीज दर्यावर्दी 3 वेळा भारतात येऊन गेला आणि त्याचा मृत्यूही भारतातच झाला. पण या वास्को द गामाच्या शोधक वृत्तीला क्रूरपणाची जी किनार आहे, जी बऱ्याच लोकांना माहीत नाहीये. मसाल्यांच्या शोधात निघालेला वास्को-द-गामा 20 मे 1498 रोजी पहिल्यांदा भारताच्या केरळमधील कोझिकोडला उतरला. तिथे झामोरीन राजाची त्याने भेट घेतली. त्यानंतर 3 महिन्यांनी तो लिस्बनला परत गेला. त्याला भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील कालिकत, कोचीन, कन्नानोर इथं व्यापारी ठाणी सुरू करायची होती. पहिल्या भेटीत त्याला हे जमलं नाही. पुन्हा 4 वर्षांनी म्हणजेच 1502 साली गामा पुन्हा भारतात आला. येताना त्याने भरपूर आरमार सोबत आणलं. त्यांच्या मदतीने स्वतःची दहशत पसरवण्यासाठी त्याने कोझिकोडेहून मक्केला चाललेलं मिरीम हे प्रवासी जहाज लुटलं. नुसतं लुटलंच नाही तर त्याने जहाजावरील 400 प्रवाशांना जिवंत जाळलं. पोर्तुगीज आरमारापुढे आपला टिकाव लागणार नाही याचा अंदाज आल्यानंतर झामोरीनने गामाशी बोलणी सुरू केली. वास्को द गामाने कोझिकोडेतील सर्व मुस्लिमांना हद्दपार केलं तरच बोलतो असा निरोप राजाला पाठवला. ते शक्य नव्हतं. झामोरीनने कोचीनच्या राजाला पत्र लिहून गामाच्या विरोधात मदत मागितली, पण राजा फितूर निघाला. त्याने ते पत्र जसंच्या तसं गामाकडे धाडलं. दरम्यान झामोरीनने तलप्पांना नंबुद्री या आपल्या पुरोहिताला गामाकडे पाठवलं होतं. याच नंबुद्रीने पहिल्या वेळी गामा आणि झामोरीनची भेट घडवली होती. या नंबुद्रीला हेर समजून गामाने त्याचे ओठ आणि कान छाटले आणि त्या जागी कुत्र्याचे कान शिवले. एवढं करूनही राजा आपल्याकडे लक्ष देत नाही हे लक्षात आल्यानंतर त्याने किनारपट्टीवरील एक गावच बेचिराख केलं. शेवटी नुकसान भरपाईच्या अटीवर वास्को द गामाने झामोरीन बरोबर तह केला आणि व्यापारी ठाणी मिळवली. पोर्तुगीजांचा भारतात प्रवेश झाला तो असा. त्यानंतर 1524 मध्ये गामा पुन्हा भारतात आला, पण काही दिवसातच मलेरियाने त्याचा मृत्यू झाला. ही माहिती तुम्हाला इंटरेस्टिंग वाटली का? अशाच रंजक माहितीसाठी युनिक फीचर्स पोर्टलला सबस्क्राईब करा आणि यूट्यूब चॅनलला फॉलो करा.